जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, हरी मदाना मल्हारी तूची प्रचंडा, अगडधूम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेजुरी गडाचे एक रहस्य भाग दोन याद्वारे आपण खंडेराव महाराजांच्या लग्नाबद्दलचे रहस्य जाणून घेणार आहोत. त्यांनी दोन पत्नी का केल्या याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जेजुरी गडाचे एक रहस्य भाग एक हा व्हिडिओ बघणे तुम्हाला गरजेचं आहे, कारण तुम्हाला समजेल की खंडेराव महाराज जुन्या गडावरून नवीन गडावर का आले, ते जेजुरी गावातच का प्रकट झाले, अशी सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ देखील बघा, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी जय मल्हार असं जरूर लिहा. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे जेजुरीचे खंडेराव महाराज. आपण सर्वजण त्यांची पूजा करतो, त्यांचे दर्शन घेण्यासाठी जेजुरीला जात असतो. तर त्यांना दोन पत्नी होत्या, म्हाळसा आणि धनगर कन्या बानू. हे आपल्या सर्वांनाच परिचित आहे. खंडेराव महाराजांची पहिली पत्नी म्हणजे म्हाळसा देवी. म्हाळसा देवीचा विवाह खंडेराव महाराजांबरोबरच का झाला हे आपण जाणून घेऊया. म्हाळसा देवी ही लिंगायत समाजाची होती. हा लिंगायत समाज नेवासाला राहत होता. नेवासा तुम्हाला माहीतच असेल, अहमदनगर जिल्ह्यातच नेवासा हे एक गाव आहे. त्या नेवासा गावात म्हाळसा देवीचा परिवार राहत होता. म्हाळसा देवीचे वडील फार मोठे व्यापारी होते. म्हाळसा देवीचे वडील भगवान शिवशंकराचे भक्त होते. त्यांची भगवान शिवशंकरावर अफाट भक्ती होती, अफाट श्रद्धा होती. ते नित्यनियमाने भगवान शिवशंकराची सेवा देखील करायचे. त्यावेळी साक्षात भगवान शिवशंकरांनी प्रकट होऊन त्यांना सांगितले होते की तुझ्या मुलीचा विवाह माझ्यासोबतच होईल. या पृथ्वी तलावर मी खंडोबाच्या रूपात प्रकट झालो आहे जेजुरीला, त्यामुळे तुझ्या मुलीचा विवाह माझ्यासोबतच होईल असं भगवान शिवशंकराने म्हाळसादेवीच्या वडिलांना स्वप्नामध्ये येऊन सांगितलं. म्हाळसादेवीच्या वडिलांना देखील हे स्वप्न बघून आनंद झाला. त्यानंतर ते स्वतः जेजुरीत आले. खंडेराव महाराजांचा त्यांनी शोध घेतला आणि अशा प्रकारे म्हाळसादेवीचा विवाह जेजुरीच्या खंडेराव महाराजांसोबत झाला. पहिली पत्नी म्हाळसादेवी असताना देखील खंडेराव महाराजांनी दुसरी पत्नी का केली, बानाईसोबत त्यांचा विवाह का झाला, तिला धनगर कन्या म्हणतात, मग खरंच ती धनगर कन्या होती का, याबद्दलची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. पूर्वजन्मात बानाई कैलासावरती भगवान शिवशंकराची दासी होती आणि अत्यंत प्रिय दासी बानाई त्यावेळेस भगवान शिवशंकराची होती. आणि त्यावेळेस त्या दासीचं म्हणजे बानाईचं प्रेम भगवान शिवशंकरावरती होतं. बानाई अत्यंत भक्तिभावानं शिवशंकराची पूजा करायची. त्यावेळेस बानाईला असं वाटायचं की माझा विवाह भगवान शिवशंकराशी व्हावा. आणि ही गोष्ट भगवान शिवशंकराच्या पत्नीला म्हणजे माता पार्वतीला समजली.
ही दासी होती ती अत्यंत प्रामाणिक होती. तिचं भगवान शिवशंकरावरती प्रेम देखील अगदी खरंखुरं होतं. त्यावेळेस माता पार्वतीने बानाईला म्हणजे त्या दासीला सांगितलं की या जन्मी तरी तुझा विवाह भगवान शिवशंकराशी होऊ शकत नाही, पण पुढच्या जन्मी तुझा विवाह नक्कीच भगवान शिवशंकरासोबत होईल. खरं तर बानाई ही इंद्रदेवाची मुलगी आणि ही अगदी छोटीशी मुलगी एका धनगर कुटुंबाला सापडली आणि तिची वाढ देखभाल त्या धनगर कुटुंबाने केली, म्हणूनच बानाईला धनगर कन्या असं म्हटलं जातं. तसं बघायला गेलं तर बानाई इंद्रदेवाची मुलगी आहे.
तसं तर देवाचा विवाह बानाईसोबत होणारच होता. ज्यावेळेस म्हाळसेसोबत देवाचा विवाह झाला त्यानंतर देवानं म्हाळसेसोबत सारीपाठाचा डाव खेळला आणि या सारीपाठाच्या डावामध्ये देव हरले. देवाला हरावं लागलं, कारण देवाला बानाईसोबत विवाह करायचा होता. नाहीतर देव देवाधिदेव महादेव सारीपाठाच्या डावामध्ये कसे बरं हरतील? देव हरल्यानंतर बारा वर्ष वनवासात गेले. देवानं धनगराचं रूप घेतलं आणि देव फिरत फिरत चंदनपुरामध्ये बानाईच्या घरी आले. नुसते आले नाही तर देवाने धनगराचं रूप घेतलं आणि त्या रूपात देव बानाईच्या घरी आले. देवानं धनगराचं रूप घेतलं, हातात घोंगडी घेतली आणि चंदनपुरी भानूच्या गावात देव आले. बानाईच्या गावात आल्यानंतर बानाईच्या रूपाला देव भाळले. देव बानाईच्या घरी गडी म्हणून राहायला लागले. एक दिवस बानाईच्या बापानं देवाला सांगितलं की बकरे वळायला गेल्यानंतर बकरे नदीवरून धुवून माघारी आण. देवानं काय केलं, प्रत्येक बकरू पाण्यात घालायचं, खडकावरती आपटायचं, असं करत करत देवाने सगळे बकरं मारून टाकली. खडकावर आपटून देवानं धनगराच्या रूपात असताना धुवायला टाकली ती फक्त कातडी. आणि ही बातमी बानाईच्या घरी पोहोचली. बानाईचे वडील, आणखी सोबत काही लोक आणि बानाई सुद्धा त्या ठिकाणी चंदनपुरातून त्या नदी तीरावर पोहोचले. बानाईचे वडील अगदी रागाने लालबुंद झाले होते. त्यांनी देवाला सांगितलं, अरे तुला बकरी धुवायला सांगितले होते, तू हे काय केलं? मला माझे सगळी बकरी जिवंत करून पाहिजे. देवाधिदेव महादेव यांना काय अशक्य होतं? त्यांनी सुद्धा बानाईच्या वडिलांना सांगितलं की मी तुमचे सगळे बकरं जिवंत करून देतो, पण माझी पण एक अट आहे. त्यावर बानाईच्या वडिलांनी विचारलं, बोल तुझी काय अट आहे? त्यावर देव म्हणाले की मी तुझे बकरं जिवंत करून देतो, पण तू तुझ्या मुलीचा बानाईचा विवाह माझ्यासोबत करून देशील का? बानाईच्या वडिलांनी होकार दिला. मला तुझी अट मान्य आहे असं ते म्हणाले, कारण त्यांना वाटलं आता हे बकरं मेलं आहे, हे जिवंत कसे काय होतील. मग देवानं काय केलं, भंडारा काढला, बकरांवरून तो भंडारा उधळला, आकाशात उधळला आणि बघता बघता सगळी बकरं जिवंत झाले, ओरडू लागले. त्यावर धनगराच्या रूपात आलेल्या खंडोबा देवानं बानाईच्या वडिलांना सांगितलं का आता बकरे जिवंत झाले, माझा विवाह बानाईसोबत लावून दे. खंड बानाईच्या वडिलांनी खंडोबासोबत विवाह लावून दिला. तो दिवस होता श्रावण शुद्ध पौर्णिमेचा. नळदुर्ग या ठिकाणी त्यांचा विवाह संपन्न झाला. आणि अशा प्रकारे देवानं दोन पत्नींसोबत विवाह केला. एक म्हणजे म्हाळसा आणि दुसरी म्हणजे बानाई. मंडळी, खंडेराव महाराज हे म्हणजे महाराष्ट्राचं तसेच महाराष्ट्राबाहेर राहणाऱ्या लोकांचं सुद्धा दैवत आहे. हे कोणत्याही एका जाती धर्माचं दैवत नाही, तर सर्व जाती धर्मांचं खंडेराव महाराज हे दैवत आहे. आपण बघा, कधीही जेजुरीला जा, जेजुरीला नेहमी गर्दीच गर्दी असते.
आपण जर मनापासून श्रद्धा ठेवली, मनापासून पूजा अर्चा केली तर सर्व अडीअडचणी दूर करण्याची ताकद मल्हारी मार्तंडामध्ये म्हणजे खंडेराव महाराजांमध्ये असते.
कित्येक
समाजाची लोकं आहेत की विश्वास ठेवून वर्षातून एकदा तरी जेजुरीला येणार आणि खंडेराव महाराजांचं दर्शन घेणार. उंच आकाशात भंडारा उधळून मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेतात. तुम्ही पण जेजुरीला जाऊन मल्हारी मार्तंडाचं, खंडेराव महाराजांचं दर्शन घेतलं आहे का, हे मला कमेंट करून नक्की कळवा. दरवर्षी तुम्ही खंडेराव महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जात असाल तर अतिउत्तम. पण माझं एक सांगणं आहे, वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदैवताला दर्शनाला आपण गेलं पाहिजे, म्हणजे आपले कुलदेवी कुलदैवत आपल्यावर प्रसन्न राहते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवाने दोन पत्नींसोबत विवाह का केला याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.